जय हिंद मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो बघा, अमरावती विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, कोकण विभाग, नागपूर विभाग, नाशिक विभाग आणि पुणे विभाग यापैकी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सध्या नियुक्ती सुरू आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये थांबलेली आहे, पगाराची नेमकं अपडेट काय आहे आणि कालची जी मी आनंदाची बातमी दिली आहे त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर एकंदरीत काय प्रतिक्रिया उमटलेली आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय कमी वेळेमध्ये आपण बघून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही बघायला सुरुवात केलेली आहे तुमचं आवडतं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो बघा, अमरावती क्षेत्रामध्ये जे आहे 5 जिल्हे आहेत महत्त्वाचे, अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम. या पाचही जिल्ह्यामध्ये सध्या विविध आस्थापनांमध्ये नियुक्ती सुरू आहे. काही आस्थापनांमध्ये मुद्दामून प्रशिक्षणार्थी बांधवांना त्रास दिला जात आहे की आम्हाला पत्र मिळालेलं नाही आहे, परंतु सर्वांना सांगतो की प्रत्येकाच्या ईमेलला, प्रत्येक आस्थापनेच्या ईमेलला 100% आयुक्तांचं पत्र गेलेलं आहे, कारण की शेवटची तारीख ही 30 एप्रिलच होती. त्याच्यामुळं सर्व महाराष्ट्रामधल्या सर्व 36 जिल्ह्यामध्ये पत्र निर्गमित झालेलं आहे. ते पत्र कदाचित तुमच्यापर्यंत आलेलं नसेल, परंतु आपल्या जे जिल्ह्याचे ग्रुप आहेत त्याच्यामध्ये 100% पत्र असेल. ज्या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यामधल्या ज्या विद्यार्थ्यांचे जॉईनिंग झालेलं आहे त्यांनी नेमकी कोणती प्रोसेस फॉलो केली तर ते तुम्ही विचारून तुमचीसुद्धा जॉईनिंग लवकरात लवकर करून घ्या, म्हणजे तुम्हाला फायदा होईल. दुसरा महत्त्वाचा विभाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर विभाग. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव आणि परभणी या जिल्ह्यामध्ये सुद्धा नियुक्ती सुरू आहे. धाराशिवमध्ये तर अक्षरशः शिक्षण विभागाची सुद्धा नियुक्ती झालेली आहे. जालना जिल्ह्याचं थोडंसं <clears throat> ढिसाळ कारभार त्या ठिकाणी दिसून आला, परंतु त्यांनीसुद्धा उशिरा का होईना पत्र काढलेलं आहे आणि त्यामुळं बाकी सगळ्या आस्थापनांमध्ये नियुक्ती सुरू आहेत, 100% नियुक्ती सुरू आहेत. पुढचा विभाग आहे तो म्हणजे कोकण विभाग. याच्यामध्ये मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, सिंधुदुर्ग, पालघर, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये सुद्धा नियुक्ती सुरू आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये पत्र निघालेलं नव्हतं, परंतु त्याही जिल्ह्यामध्ये उशिरा का होईना पत्र निघालं आणि इतर आस्थापनांमध्ये पत्र जॉईनिंग करायला सुरुवात केलेली आहे. आता बघा, मागचं जे पत्र निघालेलं होतं त्याच्यानुसार 30 एप्रिल ही शेवटची तारीख होती जॉईनिंगची आणि म्हणून आता मे महिना लागल्याच्यानंतर आमची जॉईनिंग होईल की नाही हाही प्रश्न प्रशिक्षणार्थी बांधवांच्या मनामध्ये 100% होता. पण तुम्ही काही काळजी करू नका, तुमची नियुक्ती होणार म्हणजे होणार. आता काही विद्यार्थ्यांना असं सांगितलं जात आहे, विशेषतः मी काल पुण्याच्या एका मीटिंगमध्ये होतो. पुणे विभागामध्ये कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली आणि सोलापूर हे जिल्हे आहेत आणि त्यांना त्या विद्यार्थ्यांना असं सांगितलं जात आहे की आमच्या आस्थापनेमध्ये कार्यरत असलेल्या म्हणजे एकूण कर्मचाऱ्यांपैकी फक्त आणि फक्त 5%च विद्यार्थी घ्यायचे आहेत. म्हणजे जर समजा एखाद्या सरकारी आस्थापनेमध्ये 50 कर्मचारी असतील तर फक्त 5 जणांना त्या ठिकाणी घ्यायचं आहे असं ते म्हणत आहेत. परंतु हा जो निकष आहे तर तो सुरुवातीला लागला नव्हता, बरोबर आहे, त्यामुळं तो आतासुद्धा लागू होणार नाही. आणि कार्यकाळ कोणत्या विद्यार्थ्यांचा वाढलेला आहे तर ज्या विद्यार्थ्यांनी आधी प्रशिक्षण पूर्ण केलेलं होतं, ज्या कुठल्या आस्थापनेमध्ये पूर्ण केलं असेल त्यामुळं आता हा जो 5%चा नियम आहे तो 100% आपल्या विद्यार्थ्यांना लागू होणार नाही. त्यामुळं जर तुमची आस्थापना तुम्हाला अशा पद्धतीनं सांगत असेल की 5%च विद्यार्थी घ्यायचे आहेत तर हा नियम तुम्हाला लागू होत नाही. जे नवीन प्रशिक्षणार्थी बांधव येतील तर त्यावेळेला ते लागू होईल. पुढचा महत्त्वाचा विभाग म्हणजे नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, गडचिरोली आणि वर्धा हे जिल्हे येतात. तर यापैकी भंडारा असेल, त्यानंतर गडचिरोली या दोन्ही जिल्ह्यामध्ये शिक्षण विभागामध्ये सुद्धा नियुक्ती झालेली आहे. त्यांचं खूप चांगलं काम सुरू आहे. मी या दोन्ही जिल्ह्यांच्या जिल्हा सहाय्यक आयुक्त यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. परंतु उर्वरित जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये मग चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, नागपूर असेल आणि वर्धा असेल. मला वाटतं गोंदियामध्ये सुद्धा शिक्षण विभागामधल्या काही ठिकाणी नियुक्ती झालेल्या आहेत आणि त्यांना कार्यमुक्तसुद्धा करण्यात आलेलं नाही आहे. त्यांना कंटिन्युएशनमध्ये काहीतरी निपुण महाराष्ट्राचे काम त्यांनी दिलेलं आहे. पैकी वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा जॉईनिंग सुरू आहेत, नागपूरमध्ये सुद्धा जॉईनिंग सुरू आहेत, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मात्र जॉईनिंग त्या ठिकाणी थांबलेलं आहे अशी माहिती मिळत आहे. आता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपली संघटना थोडीशी वीक वाटत आहे, तर त्यामुळं तिच्याही प्रशिक्षणार्थी बांधवांनी एकदा तुकाराम बाबा असतील किंवा चाकूरकर साहेब असतील या ठिकाणी त्यांच्यासोबत संपर्क साधावा, जेणेकरून आपले जे जॉईनिंगचे प्रश्न आहेत ते 100% काय होतील, मार्गी लागतील. आता कुठला विभाग राहिला? नाशिक विभाग राहिला. यामध्ये <coughs> अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार आणि नाशिक. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की नंदुरबार जिल्ह्यामध्ये पत्र निघालेलं होतं, जळगावमध्ये सुद्धा पत्र निघालेलं आहे, शिक्षण विभागाचे सुद्धा विद्यार्थी काम करत आहेत. अहिल्यानगर जे आहे त्यामध्ये धुळे आणि नाशिक. तर नाशिकच्या आपल्या जिल्हा सहाय्यक आयुक्तांनी थोडासा प्रशिक्षणार्थी बांधवांना थोडंसं उशीर लागला होता, त्या ठिकाणी थोडेसे खटके उडाले होते, परंतु आता तेही अडचण त्या ठिकाणी सॉल्व्ह झालेली आहे आणि ज्या शाळांव्यतिरिक्त जेवढ्या काही नियुक्त्या होत्या त्या सुरू झालेल्या आहेत. म्हणून मी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती करेल की तुमचं आधार व्हेरिफिकेशन जर झालेलं असेल तर तुमच्या नियुक्तीला काही अडचण येणार नाही. थोडीशी 8-10 दिवस मागे पुढे नियुक्ती होईल, परंतु 100% सर्वांची नियुक्ती होणार आहे. आता पगाराच्या संदर्भामध्ये एक <clears throat> महत्त्वाची अपडेट देतो. पुणे विभाग झाला का? हा, पुणे विभाग राहिला. त्याच्यामध्ये कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली आणि सोलापूर हे जिल्हे आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा नियुक्ती सुरू आहे, परंतु 5% नियम सांगलीमध्ये सुद्धा सांगितला जात आहे आणि पुण्यामध्ये सुद्धा. सातारामध्ये आपलं फारसं नेटवर्क स्ट्रॉंग नाही आहे, त्यामुळं साताराची नेमकी काय अपडेट आहे तर ती आपल्याला मिळू शकलेली नाही आहे. परंतु कोल्हापूरमध्ये त्या ठिकाणी आपले नांदे सर आहेत, कांबळे सर आहेत, त्यांच्या माध्यमातून आपल्याला अपडेट मिळत असते. काही विद्यार्थ्यांची जॉईनिंग झालेली आहे, परंतु बऱ्याचशा विद्यार्थ्यांची जॉईनिंग राहिलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हेच पत्र आहे, त्या परिस्थिती आहे, तर त्याही जिल्ह्यामध्ये 100% नियुक्ती होऊन जाईल, काही काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. आता वारंवार एकच प्रश्न विचारला जातो विद्यार्थी मित्रांनो, तो म्हणजे पगाराच्या संदर्भामध्ये. पगाराच्या संदर्भामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, जोपर्यंत सर्वांचा आधार व्हेरिफिकेशन होणार नाही तोपर्यंत पगार होणार नाही. सध्याची परिस्थिती हीच आहे, ठीक आहे. त्यामुळं आपण कितीही जोर लावला, कितीही कमेंट लिहिल्या आणि आपला निश्चितच तो अडचण आहे. आपण एवढ्या दिवस कल सोसलेली आहे. आणखी थोडीशी विनंती करेल मी तुम्हाला की 10 ते 15 दिवसाचा कालावधी आपण शासनाला देऊयात. एकदा सगळे बोगस प्रशिक्षणार्थी बाजूला झाले की एक्झॅक्ट सरकारी आकडा आपल्यापर्यंत येईल आणि मग तो आकडा घेऊन, ते प्रशिक्षणार्थी घेऊन आपला पुढचा लढा आपल्याला यशस्वी करायचा आहे. आता चाकूरकर साहेब, बालाजी पाटील, त्याच्यानंतर आपले तुकाराम बाबा आणि हरिभाऊ राठोड सर, अनुप चव्हाण सर, हे सर्वजण मंडळी खूप सकारात्मक आहेत. माननीय भरतशेठ गोगावले साहेब यांची आपण तारीख घेतलेली आहे. त्या ठिकाणी 17 तारखेला तो भव्यदिव्य असा कार्यक्रम होणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांची आपल्याला वेळ घ्यायची होती, परंतु त्या कार्यक्रमाचं नियोजन, त्याच्यासाठी होणारा खर्च आणि सर्वात महत्त्वाचं खर्च जाऊ द्या बाजूला, प्रशिक्षणार्थी, बरोबर आहे की नाही. आपण मुंबईच्या आझाद मैदानावरती सुद्धा ज्यावेळेस आंदोलन केलं होतं तर मुंबईला कसं आहे माहिती आहे का, सगळ्या भागामधून ट्रेन जातात. सांगलीसारख्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधवांना पोहोचण्यामध्ये का अडचण येऊ शकते, तर आपण हे सुद्धा बघू शकतो. एक तर स्थान बदलता येईल का आणि वेळ बदलता येईल का, जेणेकरून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना येणं शक्य होईल. आता काय झालेलं आहे की शिक्षण विभागामधील नियुक्ती ही थोडीशी लांबलेली आहे, त्यामुळं ते प्रशिक्षणार्थी थोडंसं त्यांच्याकडे एकतर पगार झालेली नाही आहे प्रशिक्षणार्थी बांधवांची आणि पुढचे आणखी 2 महिने जॉईनिंगसुद्धा मिळणार नाही आहे. त्यामुळं आधीच आर्थिक अडचणीमध्ये सापडलेल्या प्रशिक्षणार्थी बांधवांवरती अधिकचा आर्थिक भार आपण कसा टाकावा ह्याही प्रश्नामध्ये आपलं जे सगळं नेतृत्व होतं तर त्यांना हा प्रश्न निश्चितच भेडसावत होता. बघा, मला सध्या आता मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना तुकाराम बाबांचा फोन आलेला आहे. मी हा व्हिडिओ थांबवतो आणि तुकाराम बाबांशी एकदा बोलतो. तुकाराम बाबांशी बोलणं झालेलं आहे, अतिशय सकारात्मक बोलणं त्या ठिकाणी झालेलं आहे आणि बाबा थोड्याच वेळाने लाईव्ह येऊन आपल्याला सगळी एकंदरीत जी परिस्थिती आहे तर ते सांगणार आहेत, त्याच्यावरती भाष्य करणार आहेत. मला असं वाटतं की कालचा जो दिवस होता तो प्रचंड आनंदाचा दिवस होता, आजचा दिवस प्रचंड आनंदाचा दिवस आहे आणि येणारे जे दिवस असतील ते सुद्धा आपल्या सर्वांच्या जीवनामधले निश्चितच आनंदाचे होतील. याच्यामध्ये माझ्या मनात तरी काही शंका नाही आहे. तुम्ही तुमच्या मनामध्ये सुद्धा जर काही शंका असेल तर ती बाजूला काढून घ्या. आपण सर्वजण एकत्र येऊन एक वज्रमूठ बांधून निश्चितच आपला जो लढा आहे तो यशस्वी करूयात, आपलं भविष्य सुखकर करूयात, ते आनंदी करूयात आणि आपण आपलं कुटुंब, आपली येणारी पिढी ही निश्चितच सुखामध्ये राहील, समृद्धीमध्ये तिचं जीवन जाईल आणि आपल्या जीवनाला स्थैर्य प्राप्त होईल अशा पद्धतीची भावना आपल्या मनामध्ये ठेवून हा जो पुढचा लढा आहे तो निश्चित आपण यशस्वी करू. मी काल उदाहरण दिलं होतं बिरदेवचं की बिरदेव हा मेंढपाळाचा मुलगा, परंतु तो IPS झाला, परंतु त्याच्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न आणि जिद्द आणि चिकाटीने हे यश मिळालेलं आहे. त्यामुळं आपणसुद्धा सातत्यपूर्ण प्रयत्न, जिद्द आणि चिकाटी ही मनामध्ये ठेवून निश्चितच हा यशाचा जो डोंगर आहे तो आपण चढल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही अशी एक भावना व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना सप्रेम सॅल्यूट करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.